शाळांना, तर त्याच्यामध्ये विभाजन विभीषिका दिन म्हणून, स्मृती दिन म्हणून आज शाळांमध्ये साजरा करायचा आहे. म्हणजे भारताची फाळणी कशा पद्धतीनं झाली आणि का झाली. 15 ऑगस्ट 1947ला भारताला स्वातंत्र्य मिळालं, पण त्यापूर्वी 1946पासूनच भारताला स्वातंत्र्य देण्याच्या हालचाली सुरू होत्या. याचं कारण तुम्हाला माहिती आहे की स्वातंत्र्यासाठी अनेक व्यक्तींनी आपलं बलिदान दिलं, प्राणांची बाजी लावली, घरादारावरती तुळशीपत्र ठेवलं, अनेकांनी तुरुंगवास भोगला आणि हाल अपेष्टा सहन केल्या. त्यामुळं इंग्रजांना भारत देशावरती इथून पुढं राज्य करणं परवडणारं नव्हतं आणि त्यामुळंच शेवटचा व्हॉइसरॉय लॉर्ड माउंटबॅटन यांनी काय केलं की भारताला जर स्वातंत्र्य द्यायचंच आहे तर जाता जाता हा जो भारत आहे अखंड भारत, तो अखंड भारत जो आहे त्याच्यामध्ये फाळणी करणं हा त्यांचा हेतू होता. धर्माधर्माच्या नावावरती फूट पाडणं हा त्यांचा हेतू होता. काय केलं त्यांनी, हिंदू, मुस्लिम, बौद्ध, शीख अशा अनेक जाती धर्माचे लोक इथं गुण्यागोविंदानं राहत होते. परंतु त्यांनी 1946ला अशी कुणकुण लागल्यानंतर जो 25% मुस्लिम बहुल भारत राज्य होतं त्यामध्ये अनेक मुस्लिम आणि हिंदू आपल्या मतदार याद्या तयार करायच्या चालल्या आणि त्याच्यामध्ये त्या यादीमध्ये आपापले नाव नोंदवू लागले, आपापल्या लीडरच्या मार्गदर्शनाखाली एकत्र येऊ लागले. आणि असं झालं की पाकिस्तान, पूर्व पाकिस्तान म्हणजेच बांगलादेश आणि जो पश्चिम पाकिस्तान म्हणजे आत्ताचा जो पाकिस्तान आहे ते धरून आपला अखंड भारत देश होता. आणि ह्या अखंड भारतामध्ये लोक विस्थापित व्हायला लागले, असुरक्षित वाटू लागलं लोकांना. आणि विस्थापनामध्ये काय झालं की अनेक लोक विस्थापित होत असताना ज्या छावण्या होत्या तिथं त्यांच्या हालापेष्टा झाल्या, त्यांच्यावरती अत्याचार झाले. त्याच्यानंतर जवळजवळ 1.5 कोटी लोक विस्थापित झाले आणि त्यातले 10 लाख लोक फाळणीच्या वेळेला मृत पावले. म्हणजे अतिशय भारताला वेदनादायक आणि कायमस्वरूपी एक घटना म्हणजे भारताची फाळणी. आणि त्यामध्ये वयोवृद्ध लोक, स्त्रिया अनेक राज्यांच्या सीमा पार करून ते आपल्या भारतातील लोक पाकिस्तानकडे जात होते, मुस्लिम बहुल, आणि पाकिस्तानच्या एरियामध्ये राहणारे हिंदू लोक आहे ते भारताकडे येत होते. म्हणजे अखंड भारत जो आहे तो त्यावेळेला घुसळून निघाला आणि ती वेदनादायक घटना जी आहे ती नेतृत्व केलं. आणि आपल्याकडं भारतामध्ये काँग्रेस म्हणजेच महात्मा गांधीजी, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या नेतृत्वाखाली महात्मा गांधीजींना किंवा काँग्रेसला वाटत होतं की हा अखंड भारत राहावा, सर्व धर्माचे लोक गुण्या गोविंदांना आपल्या भारतामध्ये राहावेत, पण ते झालं नाही, फाळणी झाली आणि एक दुःखदायक, वेदनादायक अशी घटना म्हणजे भारताची फाळणी जी आहे ती विद्यार्थ्यांना का झाली फाळणी, तर याचं कारण आत्ता तुम्हाला सांगितलं ते. आणि कशा पद्धतीने झाली, तर त्याच्यासाठी अनेक जणांना आपल्या प्राणांचं बलिदान द्यावं लागलं. आणि ते भारत देश, अखंड भारत देश जो होता त्याच्यामध्ये मग पूर्व पाकिस्तान म्हणजेच बांगलादेश, नंतर इंदिरा गांधीच्या नेतृत्वाखाली तो त्याला स्वातंत्र्य मिळालं. पण सर्वात महत्त्वाचं, आत्ताचा जो अखंड भारत आपला भारत देश आहे त्याच्यामधली अनेक राज्य जी आहेत, पूर्वी जी संस्थानं होती ती खालसा झाली आणि आपला आत्ताचा भारत देश आहे त्याच्यामध्ये सर्व धर्माचे, सर्व जातीचे, सर्व पंथाचे, अनेक भाषा बोलणारे लोक अतिशय गुणागोविंदानं राहत आहेत. आणि भारताची आजची जी प्रगती आहे, आज 15 ऑगस्ट निमित्तानं आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आपला भारत आणि आपण आता एकदम सुरक्षित असा श्वास घेतोय, सुरक्षित आहोत, याचं कारण म्हणजे आपली आर्मी असेल, नेव्ही असेल, एअरफोर्स असेल, म्हणजे सैनिक जे आहेत त्या सैनिकांच्या प्रती आजच्या दिवशी आपल्याला खरं तर खूप मोठा आदर देणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांनी ज्यांनी प्राणांचं बलिदान देऊन आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं त्यांचीही आठवण काढणं ही काळाची गरज आहे. आत्ताच्या पिढीला स्वातंत्र्य मिळालं आहे हे फार प्रयत्नातून मिळालेलं आहे, फार कष्टातून मिळालेलं आहे. त्याच्यासाठी अनेक कुटुंब जी आहेत त्या कुटुंबांनी स्वतःचा त्याग केलेला आहे, स्वतःच्या प्रगतीचा त्याग केलेला आहे आणि त्या कुटुंबांवरती खूप मोठ्या स्वरूपामध्ये संकट आलेले आहेत. तर त्या कुटुंबांच्या प्रती, त्या व्यक्तींच्या प्रती जे शहीद झाले, जे फासावर चढले, अगदी भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, त्याचबरोबर पूर्वीपासून ह्या भारताला एक वेगळा इतिहास आहे, प्रज्ञावानांचा देश आहे, अनेक चांगले नेतृत्व होऊन गेले महात्मा गांधीजींच्यापासून, म्हणजे ज्यांच्या नावानं भारत देश ओळखला जातो आजही ते महात्मा गांधीजी असेल, सत्य, अहिंसा, ब्रह्मचर्य, असंग्रह अशा चतुसूत्री असतील, किंवा भारतामध्ये आपल्या बाहेरच्या देशात जाऊन ज्यांनी बॅरिस्टर ही पदवी घेतली पण भारतात आल्यानंतर पायी प्रवास करून भारतातल्या लोकांच्या काय समस्या आहेत हे जाणून घेऊन त्यांनी त्या काळामध्ये स्वतःमध्ये बदल घडवून आणला आणि एका पंचावरती ते राहिले, सूतकताईसाठी चरख्याचा वापर केला आणि भारत देशाला स्वदेशीचा नारा दिला आणि दाखवून दिलं जगाला की भारतसुद्धा जे आवश्यक आपल्याला जे आहे ते निर्माण करू शकतो. आणि जगाच्या पाठीवर भारत हा असा एक देश आहे की लोकशाही तंत्रानं चालणारा आणि जगातील सर्वात मोठी गुण्यागोविंदानं शांततेनं नांदणारी ही लोकशाही भारतात आहे आणि त्यामुळं भारत हा ग्रेट आहे. भारतातील कुटुंब व्यवस्था ही मजबूत आहे हे जगाला आपण दाखवून दिलेलं आहे आणि त्यामुळंच आज आपला GDP चांगल्या गतीनं काम करतोय आहे आणि त्यामुळंच आपला भारत देश जो आहे इतर देशांशी चांगले संबंध ठेवून आहे. आपल्या देशाला लागून असणाऱ्या ज्या सीमा आहेत त्या सीमेला लागून असणारे जे देश आहेत त्या देशांच्या बरोबरसुद्धा आपलं सौहार्दपूर्ण वागणं आहे आणि अनेक भूतान असेल, नेपाळ असेल, बांगलादेश अशा देशांना आपण बऱ्याच प्रमाणावरती मदत करतोय. म्हणजे मानवतावाद हा आपला मूल तत्व आहे.
मानवांच्या प्रती आपण जास्तीत जास्त कशा पद्धतीनं आपलं देशाचं आपण इंटरनॅशनल अफेअर्समध्ये आपला देश इतर देशांशी कसा वागतो आहे हेही बघितलं जातं. त्यामुळे भारत हा नेहमीच जगाच्या पटलावरती एक लोकशाहीवादी आणि अतिशय गुणागोविंदानं सर्वधर्म समभाव जपणारा देश म्हणून उदयास येत आहे. आणि वैज्ञानिक प्रगतीमध्ये सुद्धा भारतानं खूप मोठी प्रगती केलेली आहे. आजसुद्धा भारतातील बौद्धिक क्षमता चांगली असणारे विद्यार्थी इतर देशामध्ये त्यांना मागणी आहे जास्त. आपल्या देशातील जन्माला येणाऱ्या विद्यार्थ्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे, तुमच्या बुद्धिमत्तेचा वापर ह्या आपल्याच देशासाठी होणं ही प्रायोरिटी असली पाहिजे. म्हणजे आपल्या बुद्धीचा वापर आपल्या मातृभूमीसाठी, आपल्या देशासाठी पहिल्यांदा करणं, नाहीतर लगेचच आपल्याला आपण टॉपर झालं की बाहेरच्या देशाची वाट न धरणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं सर्जनशीलता, क्रिएटिव्हिटी जी आहे, नवनिर्माणाची क्षमता तुमच्यामध्ये असणारी तुम्ही वाढवली पाहिजे आणि ह्या देशासाठी नक्कीच काहीतरी चांगलं करण्याची उमेद ह्या शालेय विद्यार्थी दशेमध्ये तुम्ही जपली पाहिजे. आजच्या दिवशी मी तुम्हाला 15 ऑगस्ट दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद.